तुमचं व्हॉट्सअप हॅक होतंय. लिंकवर क्लिक करणं पडेल महागात. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमचं व्हॉट्सअप हॅक होतंय, होय, कारण तुमच्या मोबाईलमध्ये आलेली लिंक तुमच्या डेटाची चोरी करतीये असा दावा करण्यात आलाय. पण खरंच नकळत तुमच्या व्हॉट्सअपची चोरी करतंय का, असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. सिम कार्ड शिवाय तुमचं संपूर्ण व्हॉट्सॲप अकाउंट हॅक होऊ शकतं. ओळखीच्या व्यक्तीकडून हा फोटो बघ असा मेसेज येतो. फेसबुक सारखी दिसणारी बनावट लिंक पाठवून फसवणूक केली जाते. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक जण सध्या व्हॉट्सअप वापरतो. दिवसाला हजारो मेसेज येत असतात. त्यात एखादा मेसेज हॅकर्सचाही असू शकतो. त्यामुळे हॅकर्सचा मेसेज आला तर कसं ओळखायचं? पण त्याआधी महत्त्वाचं म्हणजे खरंच व्हॉट्सॲप हॅक होतोय का, याची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं तज्ज्ञांचा सल्ला घेतला.
व्हॉट्सअपच्या डिव्हाइस लिंक फीचरचा गैरवापर करून हॅकर्सनी एक नवीन लिंक तयार केलेली आहे, जी लिंक तुम्हाला पाठवल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तिथे एंटर केला जातो आणि तिथे तुमचा पिन नंबर टाकायला सांगितला जातो, जेणेकरून हॅकरकडे तुमचा व्हॉट्सअपचा जो आहे तो ऑथोराईज ॲक्सेस जातो, जेणेकरून कुठल्याही प्रकारे OTPची गरज पडत नाही, पण तुमचं व्हॉट्सअप जे आहे ते समोरच्या हॅकरकडे ॲक्टिव्ह होतं.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. हॅकर्सनं एक नवीन लिंक तयार केली आहे. तुम्ही लिंक उघडून पाहाल अशी लिंक पाठवली जाते. व्हॉट्सअप चालू असल्यानं त्याचा ॲक्सेस जातो. तुमचा व्हॉट्सअप समोरच्या हॅकरकडे ॲक्टिव्ह होतो. हॅकर इतरांनाही मेसेज पाठवू शकतो. त्यामुळे तुम्हीही काळजी घ्या. आमच्या पडताळणीत तुमचं व्हॉट्सॲप हॅकर्सकडून हॅक होऊ शकतं हा दावा सत्य ठरलाय. Abhijit Sonawane, Saam TV news, Nashik.